News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. अदानींच्या कंपनीचे स्मार्ट विद्युत मीटर बसवून अहिल्यानगरकरांची पिळवणूक करू नका, kiran kale. काँग्रेसचा शहरात स्मार्ट मीटर बसवण्यास तीव्र विरोध. महावितरण अधीक्षक अभियंत्यांना दिले निवेदन. महावितरण अधीक्षक अभियंत्यांना दिले लेखी निवेदन. महावितरणद्वारे संपूर्ण महाराष्ट्रासह Ahilyanagar शहरात स्मार्ट विद्युत मीटर सक्तीचे केले गेले आहे. जनतेचे आर्थिक शोषण करण्याचे काम महाराष्ट्र सरकार आणि महावितरण यांच्या माध्यमातून देशातील काही भांडवलदारी कंपन्या करत आहेत. Ahilyanagar शहरात विद्युत स्मार्ट मीटर बसविण्यास काँग्रेस पक्षाचा तीव्र विरोध असल्याचे लेखी निवेदन शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष kiran kale यांच्या नेतृत्वाखाली महावितरणचे अध्यक्ष अभियंता यांना देण्यात आले. सदर मीटर बसवून सर्वसामान्य नागरिक, व्यापारी, लघु उद्योजकांची पिळवणूक करू नका, असा इशारा यावेळी बोलताना kiran kale यांनी दिलाय. यावेळी मनपाचे माजी विरोधी पक्षनेते दशरथ शिंदे, ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष मनोज गुंदेचा, अल्पसंख्याक शहर काँग्रेस विभागाचे जिल्हाध्यक्ष अनिस चुडीवाला, माथाडी काँग्रेस विभागाचे शहर जिल्हाध्यक्ष विलास उबाळे, महिला काँग्रेस शहर जिल्हाध्यक्षा उषाताई भगत, उपाध्यक्ष जहिदा शेख, दिव्यांग शहर काँग्रेस विभाग जिल्हाध्यक्ष मिनाज सय्यद, क्रीडा व युवक काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष आकाश अल्लाट, युवक काँग्रेस उपाध्यक्ष विकास भिंगारदिवे, शहर काँग्रेस सामाजिक न्याय युवा आघाडीचे अध्यक्ष गौरव घोरपडे, काँग्रेस मागासवर्गीय विभागाचे प्रदेश पदाधिकारी सुनील क्षेत्रे आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. महावितरण अधीक्षक अभियंत्यांसमवेत kiran kale यांच्यासह काँग्रेस शिष्टमंडळाने सुमारे अर्धा तास चर्चा केली. त्यानंतर बोलताना kiran kale काय म्हणाले पाहूयात.
महावितरणच्या वतीने महाराष्ट्रामध्ये नव्हे तर सबंध भारतामध्ये त्या ठिकाणी भांडवलदार असणारे अदानी कंपनी आणि अन्य काही कंपन्या ज्या आहेत BJP धार्जिन्या, त्यांच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाची लूट करण्याचं षडयंत्र त्या ठिकाणी रचलं गेलेलं आहे. आम्ही आत्ता या ठिकाणी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते सगळ्यांनी मिळून महावितरणचे Ahilyanagar चे अधीक्षक अभियंता पवारसाहेब यांची समक्ष भेट घेऊन त्या ठिकाणी निवेदन दिलं, त्या ठिकाणी चर्चा केली. मला या ठिकाणी सांगताना खेद वाटतोय की Ahilyanagar शहरामध्ये सुद्धा स्मार्ट विद्युत मीटरच्या नावाखाली त्या ठिकाणी मोठी लूट करण्याचं काम महावितरणच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे. या स्मार्ट मीटरच्या बसवण्याला त्या ठिकाणी आमचा तीव्र स्वरूपाचा काँग्रेस पक्षाचा विरोध त्या ठिकाणी आहे. आम्ही अनेक नागरिकांशी या संदर्भात चर्चा केली, त्यांचा देखील विरोध त्यांनी दर्शवलेला आहे. आम्ही महावितरणला स्पष्ट इशारा दिला आहे की आपण अशा पद्धतीनं स्मार्ट मीटरच्या माध्यमातून लूट करण्याचं जे षडयंत्र सरकारचं सुरू आहे ते त्या ठिकाणी थांबावं, अन्यथा आम्हाला त्या ठिकाणी तीव्र स्वरूपाची भूमिका आंदोलनाची घ्यावी लागेल. या बाबतीमध्ये काही आकडेवारी मला आपल्याला सांगितले पाहिजे की महावितरणच्या या स्मार्ट मीटर योजनेच्या माध्यमातून Ahilyanagar शहरासह महाराष्ट्रामध्ये तब्बल 2,24,61,346 हजार मीटर त्या ठिकाणी बसवले जाणार आहेत आणि यासाठी अदानीची कंपनी आणि अन्य काही कंपन्यांना त्या ठिकाणी जवळपास 26,939 कोटी रुपयांचं टेंडर त्या ठिकाणी दिलं गेलेलं आहे. निवडणूक सुरू होण्यापूर्वी आणि निकाल लागण्यापूर्वी त्या ठिकाणी आत्ताचे राज्याचे मुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री यांनी स्वतः विधान परिषदेमध्ये त्या ठिकाणी काँग्रेसने विरोध केल्यानंतर सांगितलं होतं की आम्ही हे मीटर जे आहे ते सामान्य ग्राहकांच्या ठिकाणी बसवणार नाही, पण प्रत्यक्षामध्ये दिलेल्या शब्दावरून त्यांनी त्या ठिकाणी यू टर्न घेतलेला आहे. आणि आता Ahilyanagar शहरामध्ये त्या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांच्या घरामध्ये मीटर बसवायचं काम सुरू आहे. त्याचबरोबर व्यापारी, व्यावसायिक, त्याचबरोबर लघु उद्योजक यांच्यासुद्धा व्यावसायिक आस्थापनांच्या ठिकाणी हे मीटर बसवलं जातं आहे. या मीटरला त्या ठिकाणी जशी मोबाईलला चिप असते तशी चिपची तरतूद त्या ठिकाणी केली गेलेली आहे. आणि या चिपच्या माध्यमातून आधी हे सांगतायत की आता हे पोस्टपेड आहे, आम्ही ॲक्युरेसीसाठी करतोय, परंतु ज्या पद्धतीनं अंबानीच्या जिओ कंपनीनं सुरुवातीला मोफत कार्ड त्या ठिकाणी वाटली, असं सांगितलं की हा मोफत डेटा अनलिमिटेड आहे, तुम्ही पाहिजे तेवढा वापरा, पण प्रत्यक्षात नंतर त्या ठिकाणी आता तुम्ही सगळे बघताय की 350 रुपये, 450 रुपये, 400 रुपये त्या ठिकाणी 1 GB डाटासाठी ते लोक घेतायत. अशाच पद्धतीनं महावितरणचं त्या ठिकाणी अदानीसारख्या लोकांना पोचण्यासाठी षडयंत्र सुरू आहे. उद्या हे स्मार्ट विद्युत मीटर जे आहेत ते सुद्धा प्रीपेड स्वरूपामध्ये करण्याचा यांचा डाव आहे. उद्या जर सर्वसामान्य माणूस ज्याच्या हातावरती पोट आहे की जो सकाळी कामाला निघतो, कामावरून संध्याकाळी 2 घास खातो, त्याचं जर त्यातलं रिचार्ज संपलं तर त्याचं कुठल्याही क्षणी रात्री अपरात्री मीटर बंद पडू शकतं. अशा पद्धतीची चुकीची योजना आणून त्या ठिकाणी या राज्यातल्या जनतेचं त्या ठिकाणी शोषण करण्याचं काम भांडवलदारांसाठी हे सरकार करतंय. आम्ही याचा तीव्र शब्दात निषेध करतोय. या योजनेला आमचा तीव्र स्वरूपाचा विरोध त्या ठिकाणी आहे. जर महावितरणनी ही योजना मागे नाही घेतली तर आम्ही लोकांमध्ये जाऊन या संदर्भातलं मोठं जन आंदोलन उभं करण्याचं काम त्या ठिकाणी जनहितार्थ केल्याशिवाय राहणार नाही.
प्रतिनिधी राणी कासलीवाल, न्यूज 24 घडामोडी, Ahilyanagar.